बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. वारणा उद्योग समूह संचलित Warna dairy and agro industries limited या कंपनीची सुमारे 250 कोटी रुपये किमतीची मालमत्ता ई लिलावाद्वारे केवळ 29 कोटी रुपये इतक्या कमी किमतीत विकण्याचा घाट आमदार विनय कोरे यांनी घातलाय. 9 सप्टेंबर रोजी ई लिलाव प्रक्रिया होणार असल्यानं त्याची सहकार विभागानं चौकशी करावी अशी मागणी माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी पत्रकारांशी बोलताना केली. या संपूर्ण प्रक्रियेची तक्रार पंतप्रधान कार्यालय, ईडी विभाग आणि रिझर्व्ह बँकेच्या लोकपाल कार्यालयाकडे केली आहे, असंही सत्यजित पाटील सरुडकर यांनी सांगितलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्यजित पाटील सरुडकर यांनी त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी आमदार विनय कोरे यांच्यावर गंभीर आरोप करून खळबळ उडवून दिली आहे. विधानसभा निवडणुकांची चाहूल लागल्यामुळे राजकीय स्तरावर आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. आज माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी Kolhapur आत पत्रकार परिषद घेऊन आमदार विनय कोरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. वारणा डेअरी अॅग्रो इंडस्ट्रीज या कंपनीची स्थापना सन 2008 मध्ये झाली आहे. या कंपनीची Kolhapur आणि सोलापूर या दोन जिल्ह्यात 280 एकर जमीन असून सर्व मालमत्तांची एकत्रित किंमत सुमारे 250 कोटी रुपये आहे. सध्या ही संस्था अवसायनात निघाली आहे. या कंपनीनं विविध बँका आणि वारणा महिला सहकारी पतसंस्थेकडून कोट्यावधी रुपयांची कर्ज उचलली आहेत, अशी माहिती माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी दिली. या कंपनीला NCLTनं मालमत्ता खरेदी विक्री करण्यास मनाई केली आहे, तरीही सुमारे 250 कोटी रुपयांची या कंपनीची मालमत्ता केवळ 29 कोटी रुपये इतक्या कमी किमतीत विकण्याचा घाट आमदार विनय कोरे यांनी घातला आहे. अवसायकांना हाताशी धरून हा चुकीचा लिलाव होणार असल्याचं सरुडकर पाटील यांनी सांगितलं.
आज दुधीच्या ठिकाणी 500-600 कोटी टर्न असलेली संस्था, वार्षिक टर्न असलेली संस्था ही तोट्यात जाते कशी, हा मुळात आमचा प्रश्न आहे. का हे मुद्दाम तोटा दाखवण्यात आला, हा आमचा प्रश्न आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन ह्या संस्थेचे ज्या बँकांनी कर्ज उचललेले आहेत, कुठल्या बँकेचं किती आउटस्टँडिंग आहे, किती मुद्दल आहे, हे कुठल्या सभासदाला संस्थापकांनी अजिबात सांगितलं नाही. आणि संस्थेचं वरती किती नेमकं कर्ज आहे, आजच्या येण्यात ते कर्ज किती आहे, त्याचा कुठे उल्लेख केला नाही, त्यांच्या कुठल्या जनरल सभेमध्ये याचा उल्लेख झाला नाही. त्या पूर्णपणे सभासदांना अंधारात ठेवून ही संस्था या ठिकाणी मोडीत काढण्याचा घाट घातलेला आहे.
संस्था चांगली चालत असताना आणि वार्षिक उलाढाल 600 कोटी रुपये असताना ती संस्था अचानक तोट्यात कशी गेली, असा सवालही सत्यजित पाटील सरुडकर यांनी उपस्थित केलाय. दरम्यान 9 सप्टेंबर रोजी होणाऱ्या ई लिलावबद्दलची तक्रार पंतप्रधान कार्यालय, ईडी विभाग आणि रिझर्व्ह बँकेच्या लोकपाल कार्यालयासह राज्य शासनाच्या सहकार विभागाकडे केली आहे, असंही सत्यजित पाटील सरुडकर यांनी सांगितलं. एकूणच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघू लागलंय.